असार मैदान उत्सव समितीच्या वतीने जश्न ईद मिलादुन्नबी निमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या महोत्सवात सुप्रसिद्ध आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कव्वाल अनिस साबरी यांचा भव्य कव्वाली प्रोग्राम होणार आहे. हा कार्यक्रम येत्या दहा सप्टेंबर रोजी सायंकाळी सोलापूर शहरातील असार मैदान येथे रंगणार असून भाविकांसाठी प्रवेश विनामूल्य ठेवण्यात आला आहे. कव्वालीच्या माध्यमातून इस्लाम धर्माचा शांती, भाईचारा व एकतेचा संदेश जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाद्वारे होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मिलादुन्नबी निमित्त शहरात नानाविध सजावट, देखावे, जुलूस व धार्मिक सभा आयोजित करण्यात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर अनिस साबरी यांचा कव्वाली प्रोग्राम हा शहरातील एक प्रमुख आकर्षण ठरणार आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी उत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने तयारीत आहेत. शिवसेना संपर्क प्रमुख महेश नाना साठे, शकील मौलवी, अयूब कुरेशी, समी मौलवी, राजू कुरेशी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
दस सितंबर दो हज़ार पच्चीस को यहाँ पर आसार मैदान पे कवाली का फंक्शन रखा गया है और यहाँ पर हिंदुस्तान के मशहूर कवाल रईस अनीस साबरी, इनका फंक्शन छः बजे से स्टार्ट होने वाला है. तो सभी से ये गुजारिश है कि ज़्यादा से ज़्यादा तादाद में आकर इस कवाली के फंक्शन को अटेंड करें और इस कवाली के फंक्शन में हमको सबसे बड़ा सपोर्ट जो है, ये मेरे पक्ष का, शिवसेना का और हमारे नेते महेश नाना साठे, सिद्धाराम मेत्रे साहब ने मुझे किया. मैं इनका शुक्रगुजार हूँ. इतना ही कहता हूँ कि सब लोग ज़्यादा से ज़्यादा तादाद में कवाली के फंक्शन में आने की कोशिश करें. शुक्रिया.
जश्न ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के इस मुबारक मौके पर आसार मैदान उत्सव समिति, पैगंबर जयंती उत्सव समिति की जानिब से जो प्रोग्राम लिया जा रहा है, साबरी, क्या नाम उसका?
अनीस साबरी.
अनी, अनीस साबरी, ये जो है एक अच्छा हिंदुस्तान का मानव मान्यवर कवाल है. इसकी कवाली का प्रोग्राम रखा गया है समी मौलवी और हमारे खास तौर से नाना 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 साठे साहब की जानिब से.
साठे.
तो ये प्रोग्राम जो है यहाँ पूरे महाराष्ट्र में मेरे ख्याल से गाजेंगे, ऐसा लगता है मेरे को. और तकरीबन जो है इसके जो है ये जो कवाल जो है ये तमाम जो है इस हिंदू मुस्लिम एकता पर इसके तमाम कलाम होते हैं और ये जो है हिंदू मुस्लिम प्रेमी लोगों का जो है एक एक ये प्रारंभ है ऐसा. और अब ज़माने से हमारा काम जो है हिंदू मुस्लिम एकता पर ही चला आया है. इसलिए जो है किसी जगह में किसी ने एक श्लोक कहा है, धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, पुजारियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो. यासाठी म्हणजे धर्म असा आहे की धर्म सगळ्यांनाच एक चांगला मार्ग दाखवत आहे. त्याच्यात कोणताही धर्म असं म्हणलेलं नाही की अमक्या धर्माचा जय हो, फला अमक्या धर्माचा जय हो. प्रत्येक धर्माचा जय हो म्हणजे प्रत्येक धर्म जे आहे चांगला मार्ग दाखवणारा धर्म आहे. तुमच्या तुमच्या धर्मामध्ये खूप प्रश्न राहणार नाही, खूप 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 परिस्थिती राहणार नाही अशा हिसाबचे हे आहे. त्यासाठी जे आहे हे सर्व गुन्ह्या गोविंदांनी महाराष्ट्र राज्यामध्ये जसं चाललेलं आहे, तिकडे पूरे हिंदुस्तान में भी ऐसी चलते रहे, हमारी ऐसी दुआ है. और इतने कहते हुए मेरे अपने दो अल्फाज खत्म करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब है भाई भाई. एक समाजामध्ये आपण सर्वजण विविध जातीपंथाचे लोक या भारत देशामध्ये विविधतेनं नटलेला भारत देश आहे आणि अनेक जातीपंथाचे धर्माचे लोक या भारत देशामध्ये राहतात आणि प्रत्येकाचा रहन ढंग, त्या ठिकाणी संस्कृती, त्या ठिकाणी उत्सव हे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत आणि प्रत्येक जाती धर्माचे लोक एकमेकाच्या जाती धर्माच्या उत्सवामध्ये त्या ठिकाणी सामील होतात. आज नबी साहब पीर दर्गा ट्रस्टच्या वतीनं प- मोहम्मद पैगंबर पैगंबर यांच्या जयंतीच्या निमित्तानं जश्ने ईद मिलाद उत्सव समितीच्या वतीने असारा मैदानच्या वतीने असारा मैदानच्या वतीने त्या ठिकाणी एक वेगळे वेगळे नाविन्यपूर्ण कार्यक्रम समाजाचा सलोखा आणि सर्व समाजाला एकत्र करण्यासाठी आणि एक आपल्या विचार त्या ठिकाणी आदानप्रदान करण्यासाठी एक चांगला स्तुत्य उपक्रम राबवला आहे.
पैगंबर
आणि आजच्या या उत्सव समितीचे अध्यक्ष आमच्या शिवसेना पक्षाचे माजी सहकारी सामी मौलवी आहे आणि विशेषतः सामी मौलवीच्या पाठीमागे पूर्णपणे पूर्ण आपलं हिंदू मुस्लिम बांधव सर्व त्या ठिकाणी पाठीमागे उभा आहेत. परवाच पाठीमागे याबाबतची मीटिंग झाली, त्यावेळेस सर्वच समाजातील मान्यवर आणि सर्वच हिंदू मुस्लिम समाजातील मान्यवर उपस्थित होते. त्यात मग सिद्धराम मेत्रे साहेब होते, आपले पैलवान माजी तौफिक पैलवान होते, माजी महापौर होते, आरिफभाई होते, नंतर शौकत पठाण होते, हे सर्व मंडळी होते.
तौफिक पैलवान, आरिफ शौकत पठाण,
आणि विशेषतः या ट्रस्टीचे मुख्य ट्रस्टी शकील मौलवीजी होते, कपिल मौलवी होते आणि हाजी मोहम्मद अयूब भाई कुरेशी प्रदेश अध्यक्ष खाटीक समाज आज देखील उपस्थित आहेत.
शकील खाटीक समाज.
त्या दिवशी देखील होते, त्या त्या दिवशी देखील त्यांचं चांगलं सामाजिक माध्यमातून बांधिलकीतून एक चांगलं मार्गदर्शन झालं. आणि विशेषतः त्या ठिकाणी मी शिवसेना पक्षाचा संपर्क प्रमुख लोकसभा या नात्यानं सामीबाई बरोबर आमच्या स- सैनिक माझे सहकारी त्यांच्याबरोबर आहे आणि सर्वनी मिळून आम्ही हिंदू मुस्लिम या बांधवांनी मिळून हा त्या ठिकाणी उत्सव पार पाडायची भूमिका घेतली. आणि विशेषतः या उत्सवाच्या निमित्तानं गोरगरीब नागरिक गरजू लोकांना अन्नदानाचं वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर धान्याचं वाटप दहा तारखेला होणार आहे, साडी वाटप होणार आहे.
साड़ी
आणि सगळ्यात महत्त्वाचं की सोलापूर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत त्या ठिकाणी असा कार्यक्रम झाला नाही, असे त्या ठिकाणी भारतातील प्रसिद्ध कव्वाल रईस अनिस साबरी हे त्या ठिकाणी कव्वाल म्हणून त्या ठिकाणी दहा तारखेला संध्याकाळी पाच ते अकरा वाजेपर्यंत हा कार्यक्रम होणार आहे.
साबरी
विशेषतः आतापर्यंत या कव्वालनी त्या ठिकाणी फार मोठ्या मोठ्या ठिकाणी कार्यक्रम केलेले आहेत. मग त्या ठिकाणी आपला अजमेरचा दर्गा असेल, नागपूरचा ताजबाबाच्या इथे असेल, मुकेशजी अंबानीच्या घरी देखील त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि प्यारे खान साहेबांच्या ठिकाणी सुद्धा घेतला.
ताजबाबा प्यारे खान साहेबांचे
म्हणजे आपण जर युट्यूबवर बघितलं तर एक फार मोठं त्या कव्वालमधलं मोठं नाव असलेलं, अग्रक्रमांकाचं नाव असलेलं हे त्या ठिकाणी कव्वाल आज आपल्याला त्यांची कव्वाली ऐकण्याची पर्वणी आज सर्व या ट्रस्टींच्या माध्यमातून आणि आमच्या विशेषतः सामी मौलवीच्या माध्यमातून आणि त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला सोलापूरकरांना त्या ठिकाणी याची पर्वणी संधी मिळते आहे. आणि म्हणून पूर्ण समाजातील सर्वच लोकांना की बाबा ह्या संधीचा आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं लाभ घ्यावा असंही देखील मी आव्हान माझ्या पक्षाच्या वतीनं आणि सर्व नबी साहेब पीर दर्गा च्या ट्रस्टच्या आसारा मैदानच्या वतीनं देखील मी त्या ठिकाणी सर्व नागरिकांना करतो.
असार मैदान उत्सव समिती.
त्याच्यामुळं सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे या भूमिकेतून हा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीनं सामी विशेषतः स्वामीजींच्या वतीनं होतोय, याचा मला मनस्वी आनंद वाटतोय.